महिना भाग्यासह लाभाचा, केवळ विचार करा कर्माचा. चांगल्या गोष्टी कुणालाही जास्त वेळ सांगत बसू नये, कारण एका विशिष्ट वेळेनंतर चांगली गोष्ट देखील केवळ बळबळ समजली जाते. ही बाब धनु राशीच्या जातकांनी या महिन्यात प्रामुख्याने लक्षात घ्यावी. मागील काही वर्षाच्या प्रचंड संघर्षानंतर आता कुठे चांगला काळ तुमच्यासाठी निर्माण झालेला आहे. त्यामुळे साहजिकच उत्साहाच्या भरात चांगली गोष्ट आपण कुणाला सांगायला जातो, मात्र किमान या काळात तरी तुम्ही तसे करू नये हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण मार्च दोन हजार चोवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात आपण धनु राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आलेत हे तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. धनु राशीचे स्वामी गुरुदेव या महिन्यात पंचम स्थानात विराजमान आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे तिथे ते धर्मत्रिकोण पूर्ण करीत आहे. पत्रिकेतील पंचम स्थान हे नैसर्गिक क्रिएटिव्हिटी, कला, कौशल्य, बुद्धिमत्ता वाढवणारं स्थान म्हणून ओळखलं जातं. त्याच्यावर उच्चीच्या पंचमेशाची दृष्टी पडत आहे. त्यामुळे साहजिकच तुमच्यातील कला कौशल्य विकसित होतील, तुमच्यातील सुप्त गुण समोर येतील, अनेक पद्धतीने व्यक्त होण्याची संधी प्राप्त होईल. साहजिकच या सर्व गोष्टींचा सकारात्मक परिणाम तुमच्या व्यक्तिमत्वावर घडून येईल. थोडक्यात तुमच्या व्यक्तिमत्वाला समृद्ध व संपन्न करणारा हा कालखंड आहे, त्याचा सदुपयोग करा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता धनु जातकांसाठी हा महिना लाभदायक म्हणता येईल. कुटुंब वृद्धीचे योग तुमच्यासाठी निर्माण झालेले आहेत.
कुटुंबात नवीन सदस्याचं आगमन होणं, मग ते संतती असेल, जावाई असेल, या पद्धतीने कुटुंबात वृद्धी घड घडून येताना दिसत आहे. धनलाभाच्या संधी तुम्हाला प्राप्त होतील. तुम्ही आधी केलेल्या गुंतवणुकीतून लाभ होण्याची शक्यता देखील निर्माण होत आहे. या काळात तुमची वाणी थोडी उग्र होऊ शकते, मात्र ती बाब चटकन तुमच्या लक्षात येईल की आपण जरा जास्तच उग्र बोलत आहोत, त्यामुळे तुम्ही स्वतःहून माघार घ्याल. ही बाब आधीच लक्षात घेऊन बोलण्यापूर्वी विचार करावा असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. ते तुमच्यासाठी लाभदायक राहील. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता धनु राशीसाठी शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे ते परिश्रमाच्या स्थानातच विराजमान आहेत. त्यामुळे अर्थातच तुम्ही योग्य दिशेने स्मार्ट वर्क कराल, योग्य परिश्रम कराल. तुमच्या परिश्रमाची दिशा योग्य राहील, ज्यामुळे यशाच्या दिशेने तुमचं मार्गक्रमण सुरू राहील. थोडक्यात परिश्रमाच्या दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी सकारात्मक म्हणता येईल. या काळाचा पुरेपूर उपयोग करावा. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या दृष्टीने विचार केला असता धनु जातकांसाठी हा महिना फारसा शुभ म्हणता येणार नाही, कारण वास्तू वाहनाचे फारसे शुभयोग सध्या तुम तुमच्यासाठी नाहीत. मात्र वास्तूचे कारक गुरुदेव जे केंद्राचे स्वामी असून त्रिकोण स्थानात विराजमान आहेत, त्यामुळे ते तुमच्यासाठी एक राजयोग निर्माण करीत आहेत. आधी घेतलेल्या वास्तूतून सुख प्राप्त होणं, तुम्ही राहत असलेल्या वास्तूतून सुख प्राप्त होणं यासारखे शुभ प्रभाव त्यातून प्राप्त होण्याची शक्यता निर्माण होत आहे. म्हणून या काळाचा पूर्ण लाभ घ्यावा. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता धनु जातकांसाठी हा महिना लाभदायक म्हणता येईल. विशेषतः जे जातक मॅनेजमेंट, फार्मसी क्षेत्रात शिक्षण घेत आहेत त्यांना मोठं यश मिळेल. प्राथमिक शिक्षण घेणाऱ्या जातकांना देखील यश मिळेल. तसंच उच्च शिक्षण घेणाऱ्या जातकांना देखील या काळात खूप मोठी प्रगती होईल. मात्र पोस्ट ग्रॅज्युएशनचं शिक्षण घेणाऱ्या जातकांसाठी थोडा अधिक अभ्यास करणं आवश्यक असेल, तेव्हा त्यांना अपेक्षित यश प्राप्त होईल. असं या महिन्याची ग्रहस्थिती दर्शवित आहे. तुमची संतती आज्ञाधारकपणे वागेल. तुमच्या इच्छा आकांक्षांना महत्त्व देत संतती त्या दिशेने वाटचाल करेल. त्याच्या अर्थातच तुम्हाला प्रचंड आनंद होईल. या महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यात तुमच्या आयुष्यामध्ये अचानक मित्र किंवा मैत्रीण येऊ शकते. त्यामुळे विवाह इच्छुक वधूवरांसाठी ही शुभ बाब म्हणता येईल. या काळात योग्य मित्र तुम्हाला लाभतील, ज्यामुळे विवाह जुळून येण्याचे योग तुमच्यासाठी निर्माण होत आहेत. तसंच इष्टदेवांचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होणार आहेत.
आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता धनु जातकांसाठी हा महिना उत्तमच म्हणता येईल, कारण या काळात तुमचं आरोग्य उत्तम राहणार आहे. ज्यांना कर्जाची आवश्यकता आहे त्यांना ते प्राप्त होईल, ते तुमच्यासाठी लाभदायक ठरेल. मात्र अत्यंत आवश्यक असेल तरच कर्जाचा विचार करणं योग्य ठरतं. कोर्टात एखाद्या केसवर तुमचं कामकाज सुरू असेल, तुमचा पक्ष जर योग्य असेल तर निकाल तुमच्या बाजूने लागण्याची शक्यता या काळात वाढलेली आहे. किंबहुना या महिन्याच्या पहिल्या आठवड्यात तुम्हाला जास्त सकारात्मक लाभ प्राप्त होऊ शकतात, म्हणून त्या दृष्टीने प्रयत्न करावे. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता हा महिना धनु जातकांसाठी लाभदायक म्हणता येईल. विशेषतः नोकरी करणाऱ्या धनु जातकांसाठी या महिन्यातील पहिला आठवडा तर व्यावसायिक धनु जातकांसाठी दुसरा आठवडा जास्त शुभ व प्रगतीचा राहील. तिसऱ्या व चौथ्या आठवड्यात तुम्हाला सातत्याने संघर्षाचा सामना करावा लागू शकतो, मात्र आत्ताचा संघर्ष म्हणजे येणाऱ्या काळातील यश असतं, ही बाब लक्षात घ्या. भाग्य व शुभ संकेत या दृष्टीने विचार केला असता धनु जातकांसाठी या महिन्यात अनेक शुभ संकेत निर्माण झालेले आहेत. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास भाग्य अधिपतीची दृष्टी भाग्यस्थानावर आहे, ज्याला आपण अत्यंत मोठा शुभ संकेत म्हणू शकतो. याशिवाय तुमचे राशी स्वामी गुरुदेव पत्रिकेमध्ये धर्मत्रिकोण पूर्ण करीत आहेत. तसंच पत्रिकेतील प्रथम, पंचम आणि नवम ही तीन स्थानं त्यांनी बळकट केलेली आहे. यानंतर पंचमेश असलेले मंगळदेव धनस्थानात विराजमान असून धनवृद्धी करण्यासोबत ते पंचम व भाग्यस्थान देखील बळकट करीत आहेत. या सर्व शुभ संकेताचे तुम्हाला अत्यंत शुभ प्रभाव निश्चितच प्राप्त होतील, म्हणून या काळाचा तुम्ही सदुपयोग करायला हवा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता धनुराशीचे कर्म अधिपती परिश्रम स्थानात विराजमान आहे. याचा अर्थ या काळात तुम्ही परिश्रमपूर्वक कर्म कराल, त्यात तुम्हाला निश्चितच यश देखील लाभ प्राप्त होईल. मात्र पहिल्या आठवड्यात तुम्ही प्रचंड परिश्रम कराल तर दुसऱ्या आठवड्यात थोडी टाळाटाळ सुरू कराल. तिसऱ्या व चौथ्या आठवड्यात काम करण्यापेक्षा त्याला टाळण्याकडे तुमचं लक्ष जास्त राहील. म्हणजे या काळात काम करण्याची तुमची मानसिकता नसेल, म्हणून त्या मानसिकतेवर विजय प्राप्त करण्याचा प्रयत्न करा आणि सातत्याने कार्यरत राहा, असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. ते तुमच्यासाठी लाभदायक राहील. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता धनु जातकांसाठी हा महिना मोठ्या लाभाचा म्हणता येईल.
विविध मार्गांनी तुमच्यासाठी लाभाच्या संधी निर्माण होत आहे. जुनी प्रॉपर्टी असेल, जुने शेअर्स असतील, एखाद्या ठिकाणी अटकवलेला पैसा असेल किंवा एखाद्या ठिकाणी अडकलेला पैसा बाहेर निघण्याचे योग असतील, अशा येन केन प्रकारे तुमच्यासाठी धनलाभाच्या संधी निर्माण होत आहे. थोडक्यात हा महिना तुमच्यासाठी मोठा लाभदायक राहील. म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ पदरात पडू शकेल. व्यय व परदेश गमन या दृष्टीने विचार केला असता धनु जातकांसाठी या काळात खर्चाचे अनेक योग निर्माण झालेले आहेत. मात्र खर्चाचे निर्माण योग होत असताना पैशांची योग्य ती तजवीज देखील तुमच्यासाठी झालेली असेल, त्यामुळे त्या खर्चाचा तुम्हाला फारसा त्रास होणार नाही. या काळात तुम्ही अनेक प्रवास कराल. विशेषतः कुटुंबासोबत प्रवास होताना दिसून येत आहे. प्रवासातून धनलाभ होणं, मानसिक समाधान प्राप्त होणं, एनर्जी लेवल वाढणं की ज्यामुळे पुढील कार्य तुम्ही अजून चांगल्या पद्धतीने करू शकाल, असे अनेक शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील. याशिवाय काही खर्च हॉस्पिटलवर देखील होताना दिसून येत आहे, म्हणून तशी मानसिकता आधीच तयार करून घ्या असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. प्रत्येक दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढ उतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस हे प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही दिवस तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात धनु जातकांसाठी सहा, चौदा आणि चोवीस हे दिवस शुभ आहेत, म्हणून महत्त्वाची कामं या दिवसांमध्ये पूर्ण करा. तर चार, बारा आणि एकवीस हे दिवस तुमच्यासाठी अशुभ आहे. संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल म्हणून या दिवसांमध्ये स्वतःची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार मार्च महिन्यातील उपायांचा विचार केला असता धनु जातकांसाठी उपाय सुचवण्यात येत आहे की तुम्ही गुरुवारचं व्रत करायला हवं. त्यामध्ये देवगुरु बृहस्पती, माता लक्ष्मी, भगवान विष्णूची पूजा करायला हवी. पत्रिकेतील गुरुग्रहाला प्रबळ करण्यासाठी हा उपाय अत्यंत महत्त्वाचा ठरतो. त्याचे शुभ परिणाम तुम्हाला प्राप्त होतील. अशा पद्धतीने मार्च दोन हजार चोवीस हा महिना मेष ते मीन प्रत्येक राशीच्या जातकांसाठी कसा राहील हे समजून सांगण्यासाठी आम्ही बारा व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहे. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.